महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. उत्सव हा स्वातंत्र्याचा, उत्सव हा त्यागाचा. उत्सव हा स्वातंत्र्याचा, उत्सव हा त्यागाचा. उत्सव हा आठवणीचा, उत्सव हा अनेकांच्या बलिदानाचा. उत्सव हा आठवणीचा, उत्सव हा अनेकांच्या बलिदानाचा. विविधतेत एकता ही आमची शान, विविधतेत एकता ही आमची शान. म्हणूनच आहे भारत देश महान, म्हणूनच आहे भारत देश महान. दिन हा सौख्याचा स्वातंत्र्य दिनाचा, दिन हा सौख्याचा स्वातंत्र्य दिनाचा. चला साजरा करूया क्षण हा स्वातंत्र्याचा, चला साजरा करूया क्षण हा स्वातंत्र्याचा. आज सलाम करूया त्या वीरांना ज्यामुळे आज हा दिवस पाहिला. आज सलाम करूया त्या वीरांना ज्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई होती भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे. ती आई होती भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे. आपला तिरंगी झेंडा उंच उंच फडकतो, आपला तिरंगी झेंडा उंच उंच फडकतो. जय जयकार बोला, जय जयकार बोला. प्राणाने लढून आम्ही शान याची वाढू, प्राणाने लढून आम्ही शान याची वाढू. उत्सव हा तीन रंगांचा बळ्यात सजला, उत्सव हा तीन रंगांचा बळ्यात सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. तिरंग्यात तीन रंग असतात आपण रोज सांगू राहू, तिरंग्यात तीन रंग असतात आपण रोज सांगू राहू. दुसरीकडच्या देशात रोज जंग, आपला भारत देश मात्र विकासात दंग. दुसरीकडच्या देशात रोज जंग, आपला भारत देश मात्र विकासात दंग. मला जाता जाता एवढंच म्हणा वाटतं की हा मुक्त श्वास आणि भिडण्याचा ध्यास, हा मुक्त श्वास आणि भिडण्याचा ध्यास आम्ही तुझ्यामुळेच तर घेतो की, आम्ही तुझ्यामुळेच तर घेतो की. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.